चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, ज्यांच्याही घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे किंवा ज्यांच्याही घरात महाराजांची मूर्ती आहे त्या प्रत्येकाने आपल्या घरात या 2 ते 3 गोष्टी करायला सुरुवात करा. तुमच्या घरात कितीही मोठं संकट येऊ द्या, तुमच्या घरात कितीही मोठं विघ्न येऊ द्या, तुमच्या आयुष्यात कितीही मोठं वादळ येऊ द्या, स्वतः स्वामी तुमची साथ देतील. स्वतः स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून, दुःखातून, विघ्नांतून बाहेर काढतील. बघा, <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती किंवा अत्यंत महत्त्वाच्या काही गोष्टी सांगणार आहे. ह्या गोष्टी ज्यांच्याही घरात महाराजांचा फोटो आहे किंवा ज्यांच्याही घरात महाराजांची मूर्ती आहे, म्हणजे एकंदरीत महाराजांचं अधिष्ठान ज्या घरामध्ये आहे त्या प्रत्येकाने करायच्या आहेत. महाराजांचा अनुभव घ्यायचा असेल, म्हणजे महाराजांची प्रचिती घ्यायची असेल, महाराजांचे दृष्टांत पाहायचे असतील, साक्षात महाराजांचा जर साक्षात्कार तुम्हाला हवा असेल तर या गोष्टी आवर्जून करा. याने महाराज अखंड तुमच्या घरात प्रसन्न राहतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील आणि प्रत्येक दुःखातून, संकटातून तुम्हाला बाहेर काढतील. बऱ्याच वेळा असं होतं की कुणीतरी सांगितलंय की अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, तुम्ही त्यांचा फोटो आणा, सेवा करा, तुम्हाला अनुभव येईल, लाभ येईल. बऱ्याच वेळा त्याचा अनुभव येतो लोकांना, आपण सांगतो अनुभव येतो, पण जोपर्यंत तुम्ही मनापासून सेवा करत नाही, जोपर्यंत तुम्ही एकाग्रतेने किंवा शुद्ध भावनेने महाराजांना तुम्ही मानत नाही किंवा शुद्ध भावनेने अंतःकरणाने जोपर्यंत तुम्ही महाराजांच्या सेवांना सुरुवात करत नाही तोपर्यंत महाराज तुम्हाला प्रचिती देत नाहीत. सेवेत आले, माझी ही इच्छा पूर्ण करा महाराज, पहिल्या दिवसापासून महाराज ही इच्छा पूर्ण करा. बघा, स्वामी म्हणजे फक्त इच्छा पूर्ण करणारी एखादी गोष्ट नाहीये की एखादी इच्छा पूर्ण होत नाही म्हणून मी स्वामी सेवेत आले किंवा महाराजांची मूर्ती जिथून घरात आणले तिथून फक्त काही ना काही मागते, काही ना काही मागते. सगळ्यात मोठी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. महाराजांना प्रसन्न करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. मी नेहमी तुम्हाला सांगत असे, जर महाराजांकडून, स्वामींकडून तुम्हाला जर पाटभर मागायचं असेल ना तर त्याच्यासाठी वाटीभर सेवा करून चालणार नाही. सेवा ही तेवढीच घडली पाहिजे. जेव्हा तुमची सेवा वाढत जाते, जसे महाराज दृष्टांत देतात तसे महाराज तुम्हाला त्याचे अनुभव देतात. अजूनही अशी काही लोकं आहेत की ज्यांनी अजूनही महाराजांचा फोटो आपल्या घरात आणलेला नाहीये, ज्यांनी अजूनही महाराजांची प्राणप्रतिष्ठापना घरात केलेली नाही, त्यांना सांगेल की जोपर्यंत तुम्ही महाराजांचं अधिष्ठान घरात ठेवत नाही तोपर्यंत तुमच्या घराला काहीच अर्थ नाही. जसं आपल्या घरामध्ये एखादा करता कमवता व्यक्ती असतो, जेव्हा तो त्याच्यावरती सगळी जबाबदारी घेतो आणि घर सांभाळतो, मग सगळं घराचं तो बघतो सगळं, तेव्हा आपल्या घरात एक शिस्त असते, आपल्या घरामध्ये एक ज्याला म्हणतो सामंजस्यपणा असतो, आपल्या घराचा कारभार व्यवस्थित चालतो, कारण कर्ता व्यक्ती घरातील जी जबाबदारी आहे तो त्याच्यावरती घेतो. तसेच श्री स्वामी समर्थ महाराज, आपण स्वामी सेवा खूप करतोय, पण महाराजांचा जर फोटो नसेल तर त्या सेवेला अर्थ नसतो. जेव्हा महाराज घरात येतात, महाराज खरं तर आपण महाराजांच्या घरात राहतो, पण जेव्हा महाराज आपल्या घरामध्ये असतात, महाराजांचं स्थान आपल्या घरामध्ये असतं, तेव्हा आपलं सगळं सुख दुःख संकट घरातलं सगळं महाराज स्वतःवरती घेतात. आणि जेव्हा आपल्या अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावरती असते ना, तेव्हा आपण निवांत असतो. म्हणून अजूनही कुणी जर महाराजांची फोटो किंवा मूर्ती आणली नसेल तर त्यांनी आत्ताच घेऊन या. बघा, महाराजांचा फोटो घरात आहे, मूर्ती घरात आहे, पण कधी तो पुसतच नाही. 8 दिवस त्याच्यावरती धूळ तशीच पडलेली आहे. बरीच लोक तुम्ही अशी बघत असाल की जी रोज मूर्ती असेल तर रोज स्वच्छ सुंदर अभिषेक घालतात, रोज म्हणजे किती नटू त्या मूर्तीला आणि किती नको, किती त्या फोटोला मी सजवू आणि किती नको. जेव्हा तुम्ही रोज ह्या गोष्टी करता ना, तेव्हा एक दिवस असा येतो की तेव्हा असं त्या मूर्तीत किंवा त्या फोटोत खरा जिवंतपणा आलेला वाटतो, त्या मूर्तीत किंवा त्या फोटोत प्राण असल्यासारखं वाटतं. बघा, अशी सेवा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही फक्त फोटो आणलाय आणि तो असाच पडून आहे, फक्त मागण्यासाठी हात जोडण्यापुरती स्वामींच्या समोर जायचं, तर ती सेवा कधीच फळीस जाणार नाही. महाराजांची मूर्ती असेल तर नेहमीच महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालत चला. अभिषेक घालत असताना पुरुष सुक्तमाचं पठण करत चला. महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालून स्वच्छ सुंदर चंदन लावत चला, अष्टगंध लावा, फुलं अर्पण करा, धूप दीप ह्या सगळ्या गोष्टी करा. याने महाराजांच्या मूर्तीत सास येतो. साक्षात महाराज अनुभव देतात, साक्षात महाराज दृष्टांत देतात. फोटो असेल तर स्वच्छ पुसा, थोडीशी फुलं आणत जा, एक सुंदर हार बनवत जा, तो महाराजांच्या प्रतिमेला अर्पण करत जा. महाराजांना धूप धूर सॉरी अगरबत्तीचा धूर आणि सुगंध धूर हा महाराजांना अत्यंत प्रिय आहे. तर रोज न चुकता सकाळ दुपार संध्याकाळ जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा महाराजांना अगरबत्ती ओवाळत जा, त्या फोटोच्या शेजारी एक अगरबत्ती लावत जा. याने घरातील वातावरणही प्रसन्न राहील आणि महाराज जे आहे तेही तुमच्या घरामध्ये नेहमी अखंड प्रसन्न राहतील. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की महाराजांचं अधिष्ठान असं आपल्या घरात आपण फोटो मूर्ती सगळं करतो आणि त्याच्यानंतर मात्र आपण दुसऱ्यांच्याबद्दल निंदा करतो. बऱ्याच वेळा असं होतं, सेवा सेवा करतो आणि त्याच्यानंतर एक दिवस असा येतो की आपण दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार करू लागतो. तिच्या घरातच टीव्ही आला, तिने इतकं सोनं घेतलं, तिच्याच घरची प्रगती चालली, माझ्या घरात का नाही. बघा, जेव्हा स्वामी सेवेत येतो ना तेव्हा निंदा नालस्ती ह्या सगळ्या गोष्टी दूर ठेवायच्या आहेत आणि पूर्ण महाराजांच्याच प्रपंचात तुम्हाला चालायचं आहे. मग महाराजांचेच विचार घ्यायचे आहेत, सगळं भेद मतभेद हे सगळं बाजूला ठेवायचं आहे, मन सामंजस्य स्थिर करायचं आहे आणि मन एकाग्र करून श्रद्धेने फक्त महाराजांची सेवा करायची आहे. आता असं नाही आहे की सेवेत आलो म्हणजे सगळंच एक वेगळं होईल किंवा अजून काय, ठीक आहे, <clears throat> राग येतो, बऱ्याचशा गोष्टी होतात, पण त्या प्रत्येक गोष्टीवरती कंट्रोल पण करता आला पाहिजे. नाहीतर सेवा करतोय आणि पुढच्या क्षणी उठून सतत घरात चिडचिड भांडणं, तर त्या सेवेला काही अर्थ नाही. महाराजांची मूर्ती किंवा फोटो जर घरात असेल तर राग कमी करायचा आहे, सामंजस्याने वागायचं आहे, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही आहे, घरामध्ये प्रेमानेच वागायचं आहे, तरच तुमच्या घरात सुख आणि समाधान राहील आणि महाराजांचं जे स्थान आहे तेही तुमच्या घरात अखंड स्थिर होईल. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, महाराजांचा फोटो आणि मूर्ती आहे, पण आम्ही रोज नॉनव्हेज करतोय, काय आम्ही कसं नॉनव्हेज सोडणार, आम्हाला नाही सुटवत. बघा, सोडवणारे सेवेत आणणारे महाराज आहेत तर नॉनव्हेज सोडवणारे पण महाराजच आहेत. ठीक आहे, तुम्ही नॉनव्हेज ग्रहण करता जे काही असेल, पण कुठल्या वारी करायचं हेही डिपेंड आहे. गुरुवारी महाराजांची प्राणप्रतिष्ठापना केली, गुरुवारी महाराजांना अभिषेक घातला आणि गुरुवारच्या दिवशी नॉनव्हेज केलं, अशीही 1-2 घरं मी बघितलेली आहेत माझ्या शेजारी पाजारी, की जी गुरुवारी पण नॉनव्हेज खातात, सेवा पण करतात आणि गुरुवारी नॉनव्हेज खातात. तुम्हीच सांगा या सेवेला किंवा या गोष्टीला, म्हणजे याच्यावरती बोलूही नाही असं आहे. बघा, ठीक आहे, तुम्ही ग्रहण करत असाल, ज्याची त्याची इच्छा, सोडवणारे महाराज आहेत, पण ते कुठल्या दिवशी आणि कुठल्या वारी खावं याचंही एक काहीतरी आहे. सो गुरुवारच्या दिवशी चुकूनही घरात शेजारी पाजारी कुणी बनवत असेल त्यांनाही सांगा, आणि तुम्ही तर चुकून नावही मांसाहाराचं घेऊ नका. इतर दिवशी खात असेल जे काही असेल, पण गुरुवारच्या दिवशी शुद्धता पाळायची आहे, नाहीतर तुमच्या घरात महाराजांचा फोटो असून काहीही अर्थ नाही, महाराज कधीच प्रसन्न राहणार नाहीत. ठीक आहे, ही सगळ्यात महत्त्वाची ही दुसरी गोष्ट. त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे बघा, महाराजांना फक्त फोटो आणलाय दिवसभर, ठीक आहे, कुणालाच कामं चुकत नाही, प्रत्येकाला काम असतात, पण वेळ काढणंही महत्त्वाचं आहे. नित्यसेवा ही घडलीच पाहिजे. रोज 11 माळी जप, 3 अध्याय श्री स्वामी सारामृत ग्रंथाचे आणि 7 वेळा तारक मंत्र, या तीनही गोष्टी. त्याच्यासोबत तुम्ही माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम ॲड करू शकता, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, या सेवा ॲड करू शकता. पण ज्या मी कॉमन सेवा तुम्हाला सांगितल्या, ज्या नित्यसेवेत आपल्या सेवा आहेत त्या म्हणजे तारक मंत्राचं पठण, 7 वेळा तारक मंत्र, 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि त्याच्याबरोबर 3 अध्याय स्वामी सारामृत. या 3 सेवा न चुकता कंटिन्यू तुम्हाला दररोज करायच्या आहेत. जर तुम्ही ह्या सेवा रोज करत असाल तर तुमच्या घरात अखंड महाराज राहतील, अखंड महाराजांचे दृष्टांत मिळतील, महाराजांची साथ राहील, महाराज प्रत्येक दुःखातून विघ्नातून बाहेर काढतील. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या ठिकाणी गेलेलो असतो, तिथून थोडंसं लांब जातो आणि आपल्याला कळतं की तिथे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि मग आपण सांगतो, बापरे महाराज तुम्हीच वाचवलं, मी 5 मिनटं जरी थांबले असते तर आता माझं काय खरं नसतं. घरातही बऱ्याच वेळा असं होतं, बऱ्याच अशा गोष्टी होतात की चूक म्हणजे चुकून असं चुकाटून मुकाटून असं होतं की आपण तिथून जातो आणि काहीतरी अपघात घडतो आणि आपण सांगतो खूप मोठं संकट आलं होतं पण स्वामींनी तारलं. जेव्हा <coughs> तुमची सेवा वाढत जाते, जेव्हा तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करता ना, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत ते तुम्हाला असे दृष्टांत देतात आणि असे दुःखातून बाहेर काढतात. महाराजांची प्रचिती येण्यासाठी फक्त महाराज समोर असले म्हणजे प्रचिती आली असं नाही, पण महाराज जेव्हा असे काही दृष्टांत देतात ना तेव्हा कळून चुकतं की हो महाराज माझ्यासोबत आहेत. म्हणून घरामध्ये महाराजांचा फोटो असेल तर नित्यनेमाने सेवा करा, मन शुद्ध ठेवा, महाराजांची उपासना करा. प्रत्येक गुरुवारी महाराजांना इतर दिवशी नैवेद्य दाखवा, पण प्रत्येक गुरुवारी महाराजांना पंचपक्वानाचं नैवेद्य दाखवा. महाराजांची जेवढी शक्य असेल तेवढी सेवा करा. नित्यसेवा त्या सांगितलेली आहे. त्याचबरोबर महिन्यातून एक वेळा गुरुचरित्र पारायण आपल्या घरात झालं पाहिजे, प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण झालं पाहिजे आणि त्यासोबत आपल्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्राचं पठणही झालं पाहिजे. यासोबत जर यासोबत जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक परिस्थिती वाईट असेल किंवा गरिबी संपत नसेल तर त्याच्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीचे जे महालक्ष्मी अष्टकम आहे किंवा श्रीसुक्तम आहेत याच्याही सेवा आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. याने तुमच्या घरात बरकत राहील, अखंड लक्ष्मी स्थिर राहील, इच्छा पूर्ण होतील आणि तुमचं घर सुख समृद्धी ऐश्वर्याने भरभरून राहील. लक्षात ठेवा, महाराजांचा फोटो आणि मूर्ती घरात असताना कुणाबद्दल चुकीचा विचार करायचा नाही. महाराजांची मूर्ती फोटो जे आहे ते नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे, जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बरीच लोक अशी पण बघते की जे आज हार लावतात तर 4 दिवसातून तो हार काढतात. जो सुकलेला हार किंवा सुकलेली फुलं असतात, उष्टी फुलं असतात, ती आपल्या घरामध्ये ना दारिद्र्य वाढवतात, आपल्या घरात संकट वाढवतात. त्यामुळे ह्या सवयी ज्या आहेत त्याच बदला. आज हार घातलाय तो दुसऱ्या दिवशी काढलाच पाहिजे. महाराजांची व्यवस्थित पूजा आराधनाही झालीच पाहिजे, तरच महाराजांची मूर्ती फोटो घरात ठेवा. अन्यथा जर तुम्हाला काही होणारच नसेल तर मग उगीचच त्या गोष्टीच्या मागे लागू नका. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. महाराजांचा अनुभव येण्यासाठी ह्या गोष्टी आवर्जून करा. मी तुम्हाला सांगते की महाराज नक्की तुमची साथ देतील, दुःखातून बाहेर काढतील, संकटातून बाहेर काढतील आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी करतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.